Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी गावरान पद्धतीने chikancha rassa कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी झटपट आणि सोपी पद्धत आहे. जर घाईच्या कामात जर तुम्हाला चिकन बनवायचं असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही रस्सा एकदा नक्की करून बघा. खूपच झटपट होतो आणि चविष्ट होतो आणि रंग देखील खूप सुरेख येतो. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करून घ्या. तर इथे मी अर्धा किलो इतकं चिकन घेतलेलं आहे. चिकन हे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर बघा इथे अशा पद्धतीने मी चिकन स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. तर आता इथे आपण काही मसाले ॲड करून घेऊया. अर्धा चमचा इथे हळद घातलेली आहे. जर तुम्हाला लाल तिखट जर आवडत असेल तर ते देखील तुम्ही इथे वापरू शकता, पण इथे मी लाल तिखटचा वापर करणार नाही. फक्त हळद आणि धने पावडरमध्येच हे चिकन अगोदर शिजवून घेणार आहे. तर 1 चमचा धने पावडर देखील इथे मी घातलेली आहे आणि वरनं थोडीशी चिरून कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्याने चिकनच्या सूपला खूप छान अशी चव येते आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ जास्त घालू नका, आपल्याला नंतर कालवणामध्ये देखील मीठ ॲड करायचं आहे. तर आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. 2 ते 3 मिनिट आपण हे असंच ठेवणार आहोत. जर तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही 5 ते 10 मिनटं देखील हे मॅरिनेट करून असं ठेवू शकता, नाहीतर डायरेक्ट फोडणीला घातलं तरी देखील चालेल. तर इथे मी व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसवरती एक कुकर ठेवलेला आहे तापत. जर तुम्हाला टोपामध्ये बनवायचं असेल तर टोपामध्ये देखील तुम्ही हे झटपट करू शकता, पण शक्यतो कुकरमध्ये फास्ट होतं, त्यामुळे कुकरमध्येच बनवायला घ्या. तर इथे कुकरमध्ये एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपल्याला सुरुवातीला कमीच टाकायचं आहे, नंतर कालवणामध्ये देखील आपण तेल ॲड करणार आहे. तेल घालून घेतलं की आपण जे चिकन हळद आणि मीठ लावून घेतलेलं होतं ते घालून घेऊयात आणि कलत्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता ह्यात लागेल इतपत पाणी घालूया. तर इथे मी 1 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. तुमच्या चिकनच्या क्वांटिटीनुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर इथे मी 2 व्यक्तींसाठी चिकन बनवते, त्यामुळे तुम्ही पाणी त्यानुसार ॲड करा. आता कुकरला 3 शिट्ट्या लावून घेऊयात. इथे तोपर्यंत आपण वाटण काढून घेऊया. तर एका पॅनमध्ये अर्धी पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापलं की यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे उभे कट करून घेतलेले आहेत ते घालून घेऊया. जर तुम्ही जास्त लोकांसाठी बनवत असेल तर साहित्याचं प्रमाण वाढवू शकता.
आता फास्ट गॅसवरती कांदा छान फ्राय करून घेऊया. तर इथे अर्धा कांदा फ्राय होत आलेला आहे. तर यामध्ये आपण अर्धी वाटीला थोडंसं कमी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं इथे मी पातळ स्लाइस करून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे खोबऱ्याचा किस असेल तो देखील तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे बघा, खोबरे आणि कांदा मी इथे छान फ्राय करून घेतलेला आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया. त्या देखील तेलामध्ये आपण छान फ्राय करून घेऊया. तर आता आपण ते वाटण वाटून घेऊया. तर इथं पुन्हा त्याच कढईमध्ये मी 4 ते 5 पळी तेल घालणार आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण शक्यतो chikanchi bhaji किंवा नॉनव्हेज असलं की आपण तेलाचं प्रमाण जास्तच घालतो. तेल तापलं की इथे मी 1 चमचा कांदा मसाला घेतलेला आहे, 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा मटण मसाला आणि अर्धा चमचा हळद घेतलेला आहे. आता हे मसाले आपण तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मसाले फ्राय झाले की यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. अशा पद्धतीने फोडणीत जर कोथिंबीर घातली की भाजीला खूप छान चव येते. तर इथे 1 मिनिटभर मी तेलामध्ये मसाले छान फ्राय करून घेतलेले आहेत. आता जे वाटण आपण वाटून घेतलं होतं ते आपण यामध्ये घालून घेऊया आणि हे सुद्धा तेलामध्ये आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. शक्यतो ह्या टायमाला गॅस स्लो ठेवा, नाहीतर आपला मसाला जळू शकतो. आता 5 ते 6 मिनिटे इथे मी हे मसाला छान फ्राय करून घेतलेला आहे आणि मसाल्याला तेल देखील आपल्या छान सुटलेलं आहे. आता जे चिकन शिजून घेतलेलं होतं ते आपण यामध्ये घालून घेऊया. इथे मी चिकनमध्ये म्हणजेच कालवणामध्ये 4 ते 5च पीस टाकलेले आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सगळे देखील टाकू शकता. आता चवीपुरतं मीठ घालून घेऊया. जर तुम्हाला जितका पातळ किंवा दाटसर रस्सा ठेवायचा आहे तितकं तुम्ही पाणी यामध्ये ॲड करा आणि मंद गॅसवरती 5 ते 6 मिनटं छान उकळी घ्या. गॅस फास्ट करू नका, नाहीतर आपली जी तरी असते ती निघून जाते. आता वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर अशा पद्धतीने झणझणीत आणि चमचमीत असा रस्सा तुम्ही एकदा नक्की करून बघा. भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खूपच चविष्ट लागतो. इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा.